सर्व समाज बांधवांना सप्रेम क्रांतिकारी जय लहुजी. आज दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आरक्षण क्रांती महापदयात्रेची सुरुवात देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणाहून सुरू झालेली आहे. सुमननगर चेंबूर या ठिकाणी मातंग समाजाचं आराध्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून असंख्य लहुसैनिक, माता भगिनी, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राज्यभरातून आलेले लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही महापदयात्रा सकाळी अकरा वाजता मार्गस्थ झाल्यानंतर संपूर्ण दिवसभराचा जवळजवळ अठरा किलोमीटरचा प्रवास करून आता सायंकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. सूर्य अस्ताला गेलेला आहे, मात्र भावी पिढीच्या जीवनामध्ये एक नवी सोनेरी पहाट उगवण्यासाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने ही मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे की एकत्रित आरक्षणामध्ये अबकडानुसार वर्गवारी करून उपेक्षित, शोषित, वंचित या जातींना गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये संधी मिळाली नाही, अशा शोषित वंचितांना आरक्षण मिळण्यासाठी सातत्याने लहुजी शक्ती सेनेच्या वतीने वेगवेगळ्या ऐतिहासिक क्रांतिकारी अशा आंदोलनाच्या माध्यमातून अनेक वेळा शासन दरबारी विनंती केल्या. आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, युती असेल किंवा महायुती असेल, सरकार कुणाचंही असू द्या, मात्र दुर्दैवाने या राज्यातील आणि देशातील कोणत्याही सरकारने, कोणत्याही पक्षाने, कोणत्याही नेत्याने या उपेक्षित, शोषित, वंचित जातीच्या न्याय व हक्काच्या मागण्याकडे कधी गांभीर्यपूर्वक गेल्या हा वर्ग आपल्याला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी रस्त्यावर येत असताना मात्र इथला कोणताही सत्ताधारी असो किंवा कोणत्याही पक्षाचा विरोधी पक्ष असो, यांनी अद्यापर्यंत कधीही या न्याय व हक्काच्या मागण्याकडे कधी लक्ष दिलं नाही, यांचे प्रश्न सोडवण्याचा कधी प्रयत्न केला नाही. सरते शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला या शोषित, पीडित, वंचित जातींची दया आली आणि त्यांनी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेऊन एकत्रित आरक्षणामध्ये उपवर्गीकरण होऊ शकतं आणि असा निर्णय दिल्यानंतर या देशातल्या जवळजवळ पाच राज्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, अगदी काल परवा या देशामध्ये सर्वात शेवटी उदयास आलेलं तेलंगणा राज्य असेल इत्यादी राज्याने देखील या शोषित, पीडित, वंचितांना न्याय देण्याची भूमिका घेऊन त्यांनी या ठिकाणी त्यांच्या राज्यामध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण केलेलं आहे. हो या नाही हो या सांभाळून जा. आणि हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल आणि त्या निकालानंतर काही राज्याने दोन महिन्यात, काही राज्याने चार महिन्यात, काही राज्याने सहा महिन्यामध्ये या निर्णयाची अंमलबजावणी करायला सुरुवात केलेली आहे. मात्र ज्या घटनेने या शोषित पीडित वंचितांना आरक्षण दिलं, ज्या संविधानाच्या निर्मात्याने हे आरक्षण दिलं, ते संविधान निर्माते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते महाराष्ट्राचे सुपुत्र आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्या सात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या बेंच समोर सहा विरुद्ध एक ने हा निर्णय झाला आणि या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे जे प्रमुख आहेत ते आदरणीय भूषणजी गवई हे देखील महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. म्हणजे ज्यांनी हे आरक्षण दिलं ते देखील महाराष्ट्राचे आणि ज्यांनी या वर्गीकरणाचा निर्णय घेतला ते देखील महाराष्ट्राचे. मात्र दुर्दैवाने याच महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सव्वा वर्ष होऊन गेलं तरी देखील अद्यापपर्यंत या राज्यातलं सरकार या शोषित पीडितांना न्याय देण्याची भूमिका घेत नाही. अनंत बदर समितीची स्थापना झाली, त्याला एक वर्षापेक्षा जास्त काळ लोटला. एकदा सोडून, दोनदा सोडून, तीनदा या ठिकाणी त्यांना मुदतवाढ दिली, मात्र अद्यापपर्यंत बदर समितीचा अहवाल सादर झाला नाही आणि शासनाने देखील, सरकारने देखील अशा प्रकारे प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला नाही. मात्र या ठिकाणी सरकार या शोषित पीडितांना न्याय देत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने सर्व अडचणी दूर झालेल्या असताना विरोधक मात्र मूग गिळून गप्प बसलेले आहेत. ते देखील या सरकारला जाब विचारत नाहीत.
की या ठिकाणी निर्णय होऊन सव्वा वर्ष झालं सरकार या शोषित पीडितांना न्याय का देत नाही, हा जाब मात्र ते विचारत नाही. विरोधकांची जबाबदारी, विरोधकांची भूमिका या राज्यातले विरोधक प्रामाणिकपणे पार पाडत नाही. इतर कुठल्याही विषयावर इथं व्यक्त होणारे जे विद्वान आहेत, विविध क्षेत्रातील विश्लेषक आहेत, ते देखील या ठिकाणी व्यक्त होत नाही. विरोधक बोलत नाहीत, विद्वान बोलत नाहीत आणि सत्ताधारी आमचे मताचं दान घेऊन मात्र ते देखील या ठिकाणी निर्णय घेत नाही. अशी परिस्थिती असताना इतर आरक्षणाच्या विषयावर पोपटासारखं बोलणारा विरोधक आणि लोटांगण घेणारं सरकार ते मात्र या न्यायी मागणीकडे लक्ष देत नाही. हे अत्यंत दुर्दैवी अशी ही बाब आहे. ज्या महाराष्ट्राची देशामध्ये नव्हे तर जगामध्ये ओळख, फुले शाहू आंबेडकरांचं राज्य, पुरोगामी राज्य, अशी ज्या राज्याची ओळख या संपूर्ण जगामध्ये आहे, अशा राज्यामध्ये या शोषित पीडितांना न्याय मिळत नाही तर याला खऱ्या अर्थाने पुरोगामी राज्य म्हणायचं का? खरंच फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणायचं का? हा प्रश्न निश्चितच या ठिकाणी या राज्यातल्या सर्व शोषित पीडित वंचितांना पडलेला आहे. माझं या चॅनेलच्या माध्यमातून सरकारला आव्हान आहे की आपण या बारा डिसेंबरला ही आरक्षण क्रांती महापदयात्रा नागपूर या ठिकाणी पोहोचणार आहे. बारा तारखेला नागपूर या ठिकाणी संपूर्ण राज्यभरातील हा मातंग समाज, शोषित पीडित वंचित समाज हा प्रचंड ताकदीने मोठ्या संख्येने हा नागपूर या ठिकाणी येणार आहे. माझी शासनाला विनंती असेल की सरकारने तात्काळ या ठिकाणी बारा तारखेपूर्वी हा निर्णय घ्यावा किंवा तो निर्णय घेण्यासाठी इथल्या विरोधी सरकारने, विरोधी पक्षाने या सरकारला बाध्य करावे अशी विनंती या चॅनलच्या माध्यमातून करत असतानाच समाजाला देखील माझी विनंती असणार आहे की आजचा पदयात्रेचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसाला अनेक.
दिवसभर वरुण राजाने देखील या ठिकाणी बरसात करून आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. अनेक पदयात्री या ठिकाणी भर पावसामध्ये भिजत भिजत ही पदयात्रा करत आहेत. ते सकाळपासून पदयात्रा करत आहेत. ते अजूनही थकले नाहीत, थांबले नाहीत. माझी समाजाला या माध्यमातून विनंती असणार आहे की ही पदयात्रा आपल्या भावी पिढीच्या भवितव्यासाठी, भविष्यासाठी ही पदयात्रा आहे. आमच्या भावी पिढीच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी या ठिकाणी ही पदयात्रा होत आहे. तमाम समाज बांधव आणि भगिनींना माझी विनंती आहे की या ठिकाणी ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता असंख्य पदयात्री या राज्यातील तमाम सर्वच उपेक्षित, शोषित, पीडित असलेल्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या या जातींकरिता ही पदयात्रा करत असताना आपण मात्र असाल त्या ठिकाणी स्वस्थ बसू नका. या संदर्भातील चर्चा आपली मित्रमंडळी, नातेवाईक, त्याचबरोबर राजकीय विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना या संदर्भातील माहिती द्या. राजकीय नेत्यांना या पदयात्रे संदर्भामध्ये त्यांना जाणीव करून द्या आणि त्यांना धारेवर धरण्याचं काम करा. एवढी मात्र विनंती मी तुम्हाला आहे त्या ठिकाणाहून करणार आहे. तुम्हाला या पदयात्रेमध्ये चालायचं नाही. ऊन, वारा, थंडी, पावसाचं कुठलाही तुम्हाला त्रास होऊ नये. मात्र या ठिकाणी आपण आहात त्या ठिकाणी आहात, त्या गावात, तालुक्यात, शहरात, जिल्ह्यात आपण त्या ठिकाणच्या सत्ताधाऱ्यांना या पदयात्रेच्या संदर्भामध्ये जाब विचारून आम्हाला लवकरात लवकर उपवर्गीकरण हवंय अशा प्रकारची मागणी आपण रेटून धरा, अशा प्रकारची विनंती या चॅनेलच्या माध्यमातून करतो. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.